हॅलो,
हां, हॅलो, बोला.
मी शांती बोलते.
कोण, शांती? हां, शांताबाई, हां.
अहो, मी नाही का आठ दिवसाखाली तुमच्या दुकानातून कुकर नेला होता.
हां, तुम्ही शांताबाई, हां. काय झालं तुमच्या कुकरले?
अहो, त्यात काय होतंय बघा, डाळ शिजायला टाकली ना तर शिजतच नाही बघा.
असं आहे का? आमच्या दुकानातूनच कुकर घेतला आहे ना?
हो ना, तुमच्याच दुकानातून नेलतं.
बरं, मग का झाला प्रॉब्लेम त्याले?
अहो, काय सांगू तुम्हाला, सकाळी मी डाळ टाकली होती ना शिजायला,
हो, मग का झालं?
त्या कुकरने एक पण शिट्टी मारली नाही हो.
हां, म्हणजे तो शिटीचा प्रॉब्लेम झाला आहे का?
हा हा.
मग तुम्ही एक काम करत जा ना जे.
हा, बोला की.
कुकरनं जर शिटी जर नाही मारली तर तुम्ही शिटी मारत जावा.
ओ, काय बोलताय तुम्ही हे?
आजी, मी बरोबर बोलता तेव्हाच तर तुमची मग दार शिजन ना.
काय पण बोलताय तुम्ही तर. अहो, त्या शिट्टीतून कसलीच हवा निघत नाही बघा.
मग असं आहे का? मग गॅस बिन चालू होते का मग?
काय लहान लेकरासारखं विचारतात, गॅस चालूच होता.
आता बरं का करा, त्या कुकरले नाही का दुकानात पाठवून द्या.
कुकर कसा येईल हो एकटं?
आजी, म्हणजे ते कोणापाशी तरी पाठवून दे त्या कुकरले दुकानात.
तुम्ही येत नाहीत का घरी नीट करून द्यायला?
नाही नाही नाही, आम्ही ते घरी बिरी आम्ही येत नाही आम्ही.
अहो, या की, हे काम करून द्या.
नाही जी, ते आम्हाला लहान वस्तू करायला नाही का ते परवडत नाही. मोठी जर असती तर आलो असतो घरी. पाठवून द्या कोणापाशी तरी दुकानात.
बरं, ठीक आहे, पाठवून देते मी.
हो, ते तेवढं द्या, पाठवून द्या.
तुम्हाला प्रॉब्लेम कळाला का पण?
कायचा?
कुकर शिट्ट्या मारत नाही हो.
आधी ते माहीत झालं, ते मला बी कळलं, ते पाठवून द्या तुम्ही.
देते पाठवून, चांगलं नीट झालं पाहिजे बघा.
हो, त्याचं टेन्शन नको घ्या तुम्ही. असं ठीक करतो ते बिघडतच राहिलं पाहिजे.
काय म्हणाला?
आजी, म्हणजे न असं नीट करतो का ते बिघडलंच नाही पाहिजे, घ्या.
हो, देते लगेच पाठवून मी.
हं, मग आणा लवकर मग.
ठेवू का मग?
हो हो, ठेवा ठेवा.